नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या मराठी भयकथेमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. असाच श्रावण महिना चालू होता आणि श्रावण महिन्याची ती पावसाळी रात्र अजूनही आठवते, जेव्हा सर्वत्र धुकं पसरलेलं होतं, विजांचा कडकडाट आणि निसर्गाचं रुद्र रूप. तिथं धुकं आणि त्या धुक्यामध्ये रिमझिम पडणारा पाऊस. गाडी चालवणाऱ्याला देखील डोळे फाडून सुद्धा गाडी चालवायला काही दिसत नसे. अशी ती भयानक रात्र. पण त्या रात्री चार मित्र एका वळणदार घाटातून प्रवास करत होते आणि त्या रात्री त्यांनी जे पाहिलं ते आजपर्यंत त्यांच्या स्वप्नात जरी आलं तरी ते दचकून खाडकन जागे होतात, कारण त्यांना वाटतं आत्ताच ते त्यांच्यासोबत घडले. अजूनही ते न विसरलेले चार मित्र ऋषी, नेहा, जयदीप, वेदांत. मस्तीखोर ग्रुपचा जयदीप असा, पण संकटात धीराने उभा राहणारा. थोडीशी भित्री मैत्रीण नेहा आणि वेदांत शांत गूढ पुस्तके वाचणारा आणि याच घाटाचा इतिहास देखील जाणणारा. त्याला खूप कुतूहल असायचं की प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी इतिहास शोधायचं. आता हे कारमध्ये चौघं जात आहेत तेव्हाच नेहा खिडकीतून पाहते आणि म्हणते, हे घाट खूपच धुक्यात झाकले आहेत, असं वाटते आपण कुठल्या तरी दुसऱ्याच जगात चाललोय, हो ना? वेदांत म्हणतो, हो, हा घाट तसाच आहे, कर्नाळा घाट. इथे काही वर्षापूर्वी एक कुटुंब गाडी घसरून खाली गेलं होतं आणि म्हणतात त्यांच्या आत्म्यांनी घाट सोडलेला नाही. जयदीप म्हणतो, ए वेदांत, बंद कर रे तुझ्या या भूतांच्या भाकड गोष्टी. आणि नेमकं तेवढ्यातच कार अचानक थांबते, कारला ब्रेक लागतो, कारण रस्त्यावर एक साडी नेसलेली बाई उभी असते. तिचे डोळे झाकलेले, ओले केस, भिजलेली अशी ती बाई. ऋषी म्हणतो, तिला लिफ्ट द्यायची का रे? नेहा, नको रे, विचित्र वाटते. जयदीप खिडकी खाली करत, ताई कुठे जायचंय? बाई काहीच न बोलता येऊन लगेच मागच्या सीटवर बसते. पण काही मिनिटातच गाडी चालवताना वेदांत आरशात पाहतो. वेदांत, ती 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 दिसत नाहीये. गाडी जाग्यावरच थांबते.
या घाटात एक विधवा बाई दरवर्षी श्रावणात आत्महत्या करते असं म्हणतात, वेदांत सांगू लागतो. कारण तिचा नवरा घाटात मृत्यू पावला, लोक सांगतात. तिचा आत्मा अजूनही प्रवाशांची वाट बघत असतो. ऋषी म्हणतो, कदाचित आपण तिच्या जाळ्यात तर नाही ना अडकलो? आणि असं म्हणत चारही मित्र एकमेकांकडे बघू लागतात. नेमकं काय झालं हे त्यांना कळत नाही. आणि तेवढ्यातच ऋषी म्हणतो की गाडी चालू होत नाहीये. त्या पावसाळी रात्री घाटात रस्त्यावर गाडी बंद पडली. गाडी बंद पडल्यावर चौघेही अंधारात भीतीने थरथरत कापत होते, एकमेकांकडे बघत होते. आता काय करायचं हे कोणाला समजत नव्हतं. धुक्याच्या वावटळीत एकमेकांच्या मागं हातात हात धरून गाडीतून उतरले तेव्हा समोर अचानक वीज कडकली. त्या चमकणाऱ्या विजेमध्ये त्यांना एका उंच जुनाट वाड्याची झलक दिसली. ऋषी म्हणाला, नेहा, आपण तिथे थांबूया, काहीतरी आधार मिळेल. तो वाडा दिसतोय का तुला? तो वाडा. अरे पण नको, त्या वाडा पूर्ण त्या धुक्यात झाकलेला दिसत होता, पण दरवाजा मात्र अर्धवट उघडा दिसत होता. आत जायचा सगळ्यांनी निर्णय घेतला आणि आत जाताना लोखंड गंजलेले, आत एक विचित्र वास असा जाणवला नेहाला. नेहा धीर करून म्हणाली, एक रात्र, फक्त एक रात्र, पहाटे झाली की लगेचच निघूया. हो म्हणत सगळेजण आत शिरले. त्या वाड्याच्या आत प्रवेश केल्या क्षणीच जाणवलं, काहीतरी चूक झाली आपल्याकडून. आणि त्यातच एकाने आरशात आपली प्रतिमा बघितली तर प्रतिमा चक्क वेगळीच दिसत होती. भिंतीवर बोटांचे ओले ठसे नुकतेच. वरच्या मजल्यावर कुणीतरी चालतंय, पण कुणी दिसत नव्हतं. तेवढ्यात जयदीप कुठेतरी हरवला. त्याचा फोन वाजत होता. फोन लावला मित्रांनी. आवाज वरच्या अंधाऱ्या जिन्यातून येत होता. ऋषी आणि वेदांत धडधडत्या छातीनं वरती चालू लागले आणि तिथं एक बंद खोली दिसली. त्या खोलीत एक जुना तडा गेलेला आरसा होता आणि त्या आरशात जयदीप अडकलेला दिसला. पण तो आरशात होता, खोलीत नव्हता. त्याचा चेहरा चिवटलेला, डोळ्यात भीती दाटलेली. तो काही बोलू शकत नव्हता. वेदांत जोरात ओरडला, तो आरसा साधा नाही, हा माधविनीचा आरसा आहे. असा असावा असं मला वाटते. मला एक जुन्या ग्रंथात त्याचा उल्लेख सापडला होता.
एवढं सांगताच सगळेजण घाबरले, कारण त्या वाड्यात काय झालं होतं हे माहिती आहे का? या वाड्यात माधविनी नावाची एक स्त्री राहायची, ब्राह्मण विधवा. तिच्या नवऱ्याचं अकस्मात अपघातात निधन झालं होतं आणि गावकऱ्यांनी तिला मनहूस ठरवलं, ती अपशकुनी आहे असं ठरवलं आणि त्या वाड्यात तिला एकटीला राहायला लावलं. ती पावसाच्या एका रात्रीत श्रावणातल्या अमावस्येला घाटावरून चालत निघाली, पण तिचं दुःख वेदना ती सहन करू शकत नव्हती, म्हणून तिने त्या घाटात एके ठिकाणी उडी मारून आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला आणि तिचा आत्मा परत या वाड्यात आला. म्हणतात की रात्रीच्या वेळी वाड्यात येणाऱ्यांमध्ये भावनांनी भरलेल्या लोकांना भावनिक करते, घाबरवते आणि आपलं दुःख सांगण्याचा प्रयत्न करते. पण जे तिच्या वेदनेला नाकारतात त्यांना ती आरशात अडकवते, कारण तोच आरसा तिच्या मृत्यूचा साक्षीदार होता. वेदांतला त्याच्या पुस्तकातील एक मंत्र आठवतो आणि तो मोठमोठ्याने मंत्र म्हणू लागतो.
ओम कालभैरवाय नमः. रक्ष रक्ष भूतपिशाचादिभ्य नमः शिवाय नमः मृत्युंजयाय.
असा जोर जोरात मंत्र म्हणू लागतो. ऋषी देखील त्याला साथ देतो आणि दोघं मिळून जोरात मंत्र जपायला लागतात आणि त्या आरशामधून धूर निघायला लागतो. अचानक निघालेल्या धूर आणि तिथे चक्क भिंती हालायला लागतात आणि एक छतावरून ती माधविनी, साडी नेसलेली बाई, केस विखुरलेली, डोळे रक्ताळलेली आरशाच्या दिशेने ओरडत येते. माझं दुःख कोण ऐकेल? माझं दुःख, माझं दुःख कोण ऐकेल? माझं दुःख. त्या ओरडण्यात इतकी भीती होती की ते नेहाची शुद्ध हरपायला लागते. वेदांत मंत्राचा शेवट जोरात करतो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षीयमामृतात. आणि त्या मंत्राच्या सामर्थ्यानं आरसा तुटतो, एक मोठा धक्का बसतो, वाडा हादरतो आणि माधविनीचा आत्मा एक जोरदार किंकाळी देत आकाशात विरून जातो आणि जयदीप भानावर येतो सुखरूप. पण पुढच्या दिवशी पहाटे ते चौघं घाटावरून बाहेर पडतात, रस्त्यावर जातात, गाडीत बसतात आणि गाडी चालू लागते. मध्येच त्यांना पोलिसांची गाडी दिसते. पोलीस विचारतात, कुठून येताय रे? पोलीस गाडी थांबून विचारू लागतात. ते सगळं पटापट सांगू लागतात. तो वाडा, तो वाडा, तो आत्मा आणि तो आरसा.
पोलीस थंडपणे उत्तर देतात, पण तिथं असा काही वाडा नाहीये. गेल्या 30 वर्षात तिथे एकही बांधकाम झालेलं नाहीये. काय बोलताय तुम्ही? शुद्धीवर तरी आहात ना? सगळे गोंधळतात, मागे वळून पाहतात आणि धुक्यातून फक्त काही क्षण पुन्हा ती बाई दिसते, आधी जसंच्या तसं, आणि ती धुक्यात विरून जाते. अशाच नवनवीन चित्तथरारक गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.